तर चला मित्रांनो, प्र- प्रथम माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत करतो ह्या ठिकाणी. तर निगडी काठीचा जो मैदान क्रिकेट खेळण्याचा जो मैदान होता पूर्वी तीस वर्षाच्या पाठी जर गेलात तर आपण तर मैदान होता मित्रांनो इथं. तर अत्यंत सुंदर मैदान होतं आणि आयस्पेस मैदान असल्यामुळे इथं अनेक गाववाले ह्या इथं ह्या तोरला मॅच कबड्डी खेळण्याचा एक आनंद घेतलेला आहे ह्या ह्या मैदानमध्ये. तर तो आता मित्रांनो मैदान राहिलेला नाही. तर मित्रांनो ह्या मैदानाचं एक वैशिष्ट्य आहे, तर हा मैदान मधीच होता आणि आजूबाजूचे सर्व गाववाल्यांना हा मैदान सोयीस्कर पडायचा मित्रांनो. तर अनेक गाववाले इथं ह्या मैदानाला भेट घेऊन गेलेत आणि तोरला मॅच ह्या ठिकाणी खेळून गेलेले आहेत. तर तो हा मैदान मित्रांनो होता. तर आता तीस वर्षापूर्वीचा मैदान हा मित्रांनो, तो मैदान राहिलेला नाही. तर मित्रांनो त्या मैदानाच्या या ठिकाणी खाडी तयार झालेली आहे. तर ने नक्कीच मित्रांनो आपल्याकडे त्या जुन्या आठवणी ह्या ठिकाणी आहेत. तर यूट्यूबच्या माध्यमातून ते मित्रांनो ते पोहोचवण्याचा माझा एक प्रयत्न आहे मित्रांनो. मित्रांनो नक्कीच हा मैदान जर आवडला तर नक्कीच शेअर करा, कमेंट करा, लाईक करा मला मित्रांनो. आणि सुंदर आणि मित्रांनो हा हवेशीर मैदान होता, त्याच्यामुळे तिथं जास्त मोठ्या प्रमाणात तोरला मॅच खेळण्याची इथं गर्दी असायची. तर मित्रांनो इथला निसर्ग आहे आणि मैदान तुम्हाला दाखवतो मित्रांनो, हा बघा. तर हा मैदान आहे आणि आता आजूबाजूचा मित्रांनो निसर्ग आणि निसर्ग अत्यंत सुंदर आणि बघण्यासारखा आहे बघा. एक पाहण्याचा दृष्टिकोन वेगळाच आहे मित्रांनो बघा. तर हा जुन्या आठवणी आहेत आपल्याकडे. तर मित्रांनो तुमच्यापर्यंत मित्रांनो शेअर केलेली आहेत मी, तर नक्कीच मित्रांनो कमेंट करा मला. परत असंच आपण बार बार भेटत राहू, तुम्हाला तुमच्यापर्यंत चांगले आपण व्हिडिओ देत राहू. चला आता धन्यवाद घेऊया. संध्याकाळचे सहा वाजलेले आहेत मित्रांनो, तर आपण परत भेटू, भेटत राहू.